दंडवत प्रणाम. आज आपण ज्ञानाच्या संदर्भामध्ये काही विषय बघणार आहोत. ज्ञान म्हणजे आपल्यातल्या जीवामधलं जे अज्ञान आहे ते अज्ञान घालवण्याचं आणि दोष घालवण्याचं कार्य ज्ञान करत असतं. परंतु हे कधी? जेव्हा ते ज्ञान यथार्थ ज्ञान आहे, पण तो जोपर्यंत ते ज्ञान तुमच्या अंतःकरणामध्ये आचरणामध्ये सक्रिय नाही, म्हणजे ऐकलेले जे शब्द आहेत ते ऐकलेले शब्द जोपर्यंत तुमच्या आचरणामध्ये येत नाही तोपर्यंत ते ज्ञान तुम्हाला निर्दोष करू शकत नाही किंवा तुमच्यातला दोष घालवू शकत नाही. उलट असं जे ज्ञान आहे ते तुमच्यातला अहंकार वाढवू शकतं. जेवढं जेवढं ज्ञान वाढतं त्याचा अनुभव येतो की आपल्याला एवढं ज्ञान झालं, एवढं ज्ञान झालं, म्हणजे ज्ञान झालं म्हणजे माहिती झाली. तर ते असं जे साठवणुकीतलं जे ज्ञान आहे ते तुमचं आमचं अहंकार वाढवण्याचं कार्य करत असतं. मग जेव्हा केव्हा त्या ज्ञानाचं आचरण करायला आपण सुरुवात करतो तेव्हा लक्षात येतं की ज्ञान तर भरपूर झालं, परंतु त्या ज्ञानानुसार चालणं, त्या ज्ञानानुसार आचरण करणं हे अतिशय कठीण आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की ते मला सहज जमेल, परंतु जेव्हा केव्हा त्याचं आचरण करायला सुरुवात करतो तेव्हा आपल्यातली क्षमता आपल्याला लक्षात येते की आपण ह्या क्षमतेचे नाहीत. आपला अधिकार आपल्याला लक्षात येतो, आपली योग्यता आपल्या लक्षात येते आणि मग आपल्यामध्ये विनम्रता येते. म्हणून नुसतंच ज्ञान असता कामा नये. आमच्या स्वामींनी नुसतं ज्ञान मोचक नाही म्हटलं, तर त्याच्या सोबतच दास्य मोचक हे वचन सुद्धा आमच्या स्वामींनी सांगून ठेवलेलं आहे. म्हणून ज्ञानयुक्त आचरण आणि आचरणयुक्त ज्ञान असे दोन्हीची सांगड असणं अतिशय गरजेचं आहे. परंतु अलीकडे झालं काय की काही गृहस्थ मंडळी जे आहेत ते ज्ञानाचा पासून ते अनेक वर्ष असे दूर होते किंवा ज्ञानाचा आणि त्यांचा जास्त संपर्क येत नव्हता, तोपर्यंत त्यांच्यामध्ये विनम्रता ही जी आहे ती टिकून होती. हे मी खास करून गृहस्थ लोकांसाठी बोलतो आहे. अलीकडच्या काळामध्ये काय झालं की ज्ञानाचा आणि त्यांचा संपर्क चांगला व्हायला लागला. महानुभाव पंथाची भरपूरशी माहिती त्यांना झाली, वचनं माहिती झाली, लीळा माहिती झाल्या, आचरण माहिती झालं. अतिशय उत्तम बाब आहे ही, प्रशंसनीय हे कार्य आहे. आणि माझ्या महानुभाव पंथातल्या व्यक्तीला महानुभाव पंथाचं तत्त्वज्ञान हे माहिती होणं, त्या संदर्भात त्याचं ज्ञानस्तर वाढणं ही अतिशय चांगली बाब आहे. हे गेल्या अनेक वर्षापासून हे होत नव्हतं, ते झालं पाहिजे होतं, परंतु आत्ता होतंय ही खूप चांगली गोष्ट आहे. परंतु चुकतंय कुठे की ते जे ज्ञान आहे ना, ते ज्ञान फक्त साठवणुकीचं ज्ञान आहे. जेवढे कोणी गृहस्थ मंडळी, वासनिक मंडळी ज्ञान ऐकतात रोज, कितीतरी रेकॉर्डिंग ऐकतात, कितीतरी वाचन ते करतात, हे सगळं चांगलं आहे. परंतु तुम्ही जे ऐकताय ते तुम्ही तुमच्या आचरणामध्ये आणून नाही राहिले. मी एक ज्ञानाच्या संदर्भात नेहमीच एक महत्त्वाचा एक उदाहरण मी सांगत असतो की ज्ञान म्हणजे चष्मा नाही, ज्ञान म्हणजे आरसा आहे. जसं चष्मा आणि आरशातला फरक मी सांगेन. जेव्हा तुम्ही चष्मा लावता ना, तेव्हा चष्मा लावल्यानंतर तुम्हाला लांबचं जवळचं कसं दिसतंय हे तुम्ही समोरच्यांकडे बघत असता, समोरच्या दृश्याकडे बघत असता, म्हणजे समोर बघता. परंतु जर का तुमच्या हातात जर का आरसा आला तर तुम्ही कोणाला बघता? कधी लक्षात घ्या, तुमच्याकडे जेव्हा आरसा येतो तेव्हा तुम्ही स्वतःचं तोंड त्याच्यामध्ये, स्वतःचं मुख त्याच्यामध्ये पाहत असतात की मी कसा दिसतो. ज्ञान म्हणजे चष्मा नाही. तुम्ही लोक ज्ञानाचा उपयोग चष्मा म्हणून करता, याला बघ, त्याला बघ, तो आचरण करत नाही, हा आचरण करत नाही. ज्ञानाचा उपयोग आरसा म्हणून करा की ह्या ज्ञानामध्ये मी कसा दिसतोय, मी बसतोय का वचनामध्ये, या आचरणात मी बसतोय का. आपण उठसूट अनेक लोकांना नावं ठेवत राहतो, साधू संतांना नावं ठेवतो. एवढंच काय की कोण कोण रिटायर होतं याची वाट बघत असतात लोक. ते रिटायर झाले की त्याच्या मागे तगादा लावायचा, कधी अनुसरता, कधी अनुसरता, कधी अनुसरता. म्हणजे ज्ञानाचा उपयोग आपण दुसऱ्यांवर थोपवण्यासाठीच ते करत असतो, स्वतःवर कधी करणार. अनेक गृहस्थ मंडळी जे आहेत ते अनेक साधूंना नावं ठेवतात, स्पष्ट स्पष्ट नावं ठेवतात किंवा अशा प्रकारे बोलले जातं जेणेकरून नवीन पिढीपर्यंत जर का हे शब्द उच्चार गेले तर नवीन पिढीची धर्मावरूनच श्रद्धा उडते. नुसती साधूंवरून उडत नाही तर धर्मावरून उडते, हे लक्षात घ्या. म्हणून गृहस्थ मंडळींनी सुद्धा जे ज्ञान घेतात ते स्वतः आचरता येतं का ते बघा. स्वतः तुम्ही जर का दुसऱ्या अनुसरलेल्या व्यक्तीला किंवा संन्यासी व्यक्तीला तुम्ही नावं ठेवतात का नुसता त्याग केलेला व्यक्ती आहे त्याला तुम्ही नावं ठेवता. काही लोक असतात ना की संन्यास घेतात ते घरी राहतात, त्यांनाही लोक नावं ठेवतात. तर माझं म्हणणं आहे की त्यांनी घरी राहतात ते हा एक भाग आहे, पण संन्यास त्यांनी घेतलेला आहे, आपल्याला तेवढा तरी जमला का? नाही जमला. म्हणून यामुळे काय होतं की अधिकाधिक आपण दोषास पात्र होतो. हे जे काही ज्ञान दिलं ना आपल्याला देवाने, ते दुसऱ्यांची जे काही हे आहे पडताळणी करण्यासाठी, दुसऱ्यांची चौकशी करण्यासाठी, दुसरं कोण कोण आचरण करतं की नाही करतं याच्यासाठी म्हणून हे ज्ञान आपल्याला दिलेलंच नाही आहे. हे ज्ञान फक्त स्वतःचं स्वतः आचरण करत असताना ते तुम्हाला उपयोगी यावं. जसं तुम्ही पंक्तीला बसलात आणि तुम्हालाही वाढलं, बाकीच्यांनाही वाढलं, मग तुम्ही पूर्ण पंगतभर दुसऱ्यांची ताटं बघत असता का? कोण जेवतं, कोण नाही जेवतं, कोणी खाली टाकलं, कोणी उष्ट टाकलं, हे बघत राहता का तुम्ही? तुम्हाला जेव्हा ताट वाढलं जातं तेव्हा तुम्ही तुमचं भोजन करता आणि ते तुमचं ताट स्वच्छ झालं पाहिजे, एकही कण त्याच्यामध्ये नको, अशा प्रकारची ती एक साधना आहे की ज्याच्यामध्ये आपण फक्त आपल्याच ताटाकडे लक्ष द्यायचं असतं. तशा पद्धतीने जसं ते जेवढं तुम्ही वाढून घेतलं तेवढं संपल्याशिवाय दुसरा परत पदार्थ तो घेत नाही तुम्ही. ते म्हणतात नाही एवढं संपू द्या. तसं जेवढं तुम्ही ज्ञान घेतलं ते ज्ञान घेतल्यानंतर कोण कोण त्याच्या धर्माचं आचरण करत नाहीये ह्याकडे लक्ष देऊ नका, तुमचा वेळ घालवू नका. तुमचा वेळ आहे की तुमच्याकडे प्रश्नपत्रिका आली की तुम्ही तुमची उत्तरं लिहायच्या वेळ दिलेल्या वेळामध्ये. तशा पद्धतीने आपल्याकडे सुद्धा तो वेळ दिलेला आहे आणि आपल्याकडे ज्ञान आलं की आपण लगेचच्या लगेच त्या ज्ञानाचा उपयोग सुरुवात करायचं. ते ज्ञानाचं आचरण जमल्याशिवाय पुढचं ज्ञान घेऊ नका. पुढचं ज्ञान घेतल्यानंतर त्याचं आचरण जमल्याशिवाय त्याच्या पुढचं ज्ञान घेऊ नका. अशा टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढे जायचं आहे. आणि म्हणून ज्ञान घेण्याची घाई करू नका, भरमसाठ ज्ञान घेऊ नका, आचरणयुक्त ज्ञान घ्या. आणि मुख्यत्वे ज्ञानाचा उपयोग आरशासारखा करा की त्या आरशात मी कसा दिसतो त्या पद्धतीने त्या वचनामध्ये हा साधू बसतो का, तो साधू बसतो का हे बघत नका बसू. त्याच्यामध्ये मी बसतो का एवढं बघा आणि आपण त्याचं आचरण करू शकतो का. आणि जे जे कुणी गृहस्थ मंडळी साधूंना नावं ठेवतात, सतत नावं ठेवतात, काही गोष्टींचं त्यांना खेदखंत वाटत असेल तर ठीक आहे, परंतु सतत काय करतात ते इतरांची मनं जी आहेत त्यांना ब्रेनवॉश करतात आणि त्यांना सतत हेच सांगत राहतात, वाईट वाईट वाईट. ज्ञान हे कधीही चांगलं सांगितलं गेलं पाहिजे, प्रबोधनात्मक ज्ञान असलं पाहिजे, ते विपरीत करणारे ज्ञान असता कामा नये. तुम्ही सुद्धा जी ब्रह्मविद्या ऐकता त्या ब्रह्मविद्या श्रवणानंतर तुम्ही विपरीत नाही झाले पाहिजे, तुम्हाला त्या संदर्भातली प्रतिकारंता झाली पाहिजे ज्ञानाची, तर ते ज्ञान तुम्हाला मोचक ठरणार आहे. नाही तर स्वामी सांगतात येथीचे ज्ञान सुद्धा अमोचक आहे. का सांगितलं तर याच कारणामुळे सांगितलं. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की यांना त्यांना नावं ठेवण्यापेक्षा मी या वचनामध्ये बसतो का? आपल्याकडे मुळातच वेळ कमी आहे. खूप उशिरा आम्हाला ज्ञान झालं आणि त्या उशिरा ज्ञानामध्ये सुद्धा आम्ही याची त्याचीच जर का पडताळणी करत राहिलो तर मग स्वतःकडे लक्ष कधी देणार आपण? म्हणून स्वतःकडे लक्ष द्या, ज्ञानाचा उपयोग स्वतःसाठी करा. कुणी कसाही वागो याच्याशी आपल्याला काहीही घेणं नाही. मी तर इतका निरीक्षक आहे तर मला खूपशा गोष्टी दिसतात, अशा वासनिकांच्याही भरपूर चुका दिसतात वगैरे, परंतु अलीकडे मी एक तो भाग ठेवलेला आहे की माझ्याकडे जे काही ज्ञान आहे त्याचा मी स्वतः किती आचरण करू शकतो, मी किती स्वतः स्मरण करतोय, मी किती विधी करतोय याच्याकडे मला लक्ष द्यायचं आहे. कोण किती करतो किंवा नाही करतो हे बघत बसलो तर माझा तो वेळ मायनस होऊन जाईल, जो स्वतःचा माझा वेळ आहे. म्हणून हा वेळ आपला स्वतःचा आहे आणि आपल्या स्वतःचा वेळ हा आपल्या स्वतःसाठीच उपयोगी आणा. ते दुसऱ्यांचे राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर बघण्यामध्ये म्हणजे ते उपयोगी लावू नका. त्याच्यानंतर पूजा पुरस्काराचा विषय येतो की ते म्हणतात की साधूंना सांगितलंय की पूजा पुरस्कार स्वीकारू नये, पूजा परंतु अधिकरण भज्योय पूज्योय हे पण तर वचन सांगितलेलं आहे. आता एखाद्या साधूचं भजन पूजन केल्याने त्या साधूंचं अनुसरण भंग होतं का? तुम्ही भजन पूजन करत नाही का? तुमच्या मुलाचा वाढदिवस असला त्याला गंध लावत नाही का तुम्ही? त्याचं पूजन, त्याचं वळणी करत नाही का? करतात की नाही? मोठा जरी माणूस असला ग्रस्त वेशामध्ये पण त्याचा वाढदिवस असला की करता की नाही पूजन त्याचं? सगळ्या बाबतीमध्ये पूजन सगळ्यांचंच केलं जातं, ज्याचा त्याचा मान त्याला त्याला दिला जातो. तुमच्याकडे कोणी मंत्री संत्री आले की त्यांना तुम्ही हार घालत नाहीत का? त्यांना तुम्ही बुके देत नाहीत का? सगळ्यांचं भजन पूजन तुम्ही करतच आहात, कारण की त्याच्याकडे ते पद आहे, त्याचा तो अधिकार आहे, म्हणून ते आपण त्या व्यक्तीला देतो. तसं एखादे अधिकरण असतील, साधू असतील, तर त्यांचं पूजन केल्याने काही तुम्हाला दोष लागतो अशातला भाग नाही, आणि त्यांनी पूजन स्वीकारल्याने त्यांचा अनुसरण भंग होता असंही का नाही आहे. कारण की जे पूजा स्वीकारत आहेत, लक्षात घ्या वचनाचं हे की तुम्हाला स्वामींनी सांगितलं पूजा अधिकरण भज्य पूज्य होय, तुमच्यासाठी भज्य पूज्यच आहेत ते, पण अधिकरणांना सांगितले पूजा पुरस्कार न स्वीकारावे. न स्वीकारावे म्हणजे काय की ते जे काही पूजन त्यांचं केलं जातं ना, तेव्हा असा प्रकार आहे की त्यावेळेला अधिकरण हे स्मरण करत असतात. अधिकरण जे आहेत ते त्यावेळेला परमेश्वराला आठवतात आणि त्या पूजनाचे मूळ हक्कदार जे परमेश्वरच आहेत अशी त्यांची मनोमन विनंती सुरू असते आणि ते स्वतः स्वतः ते पूजन स्वीकारत नाही, सगळं ते देवाला अर्पण करतात. त्यांना कोणी आरती ओवाळत असतील तरी आपण ती प्रार्थना देवालाच असते की देवा ही आरती आपल्यासाठी आहे, ही मी या योग्य नाही आहे. अशा प्रकारे ते देवाला सुपूर्द केलं जातं.
तुम्ही जर का द्रव्य दिलं तर ते द्रव्यसुद्धा परमार्गी उपयोगी लावायचं असतं. मामाजी आम्हाला सांगतात की द्रव्य कुणी देत असेल, म्हणजे आता आम्ही कधी कधी असतं की आम्ही द्रव्य घेत नाही साधूंकडनं वगैरे. मामाजी म्हणतात की तुम्हाला घ्यायचं नसेल तर नका घेऊ, परंतु जर का ते जबरदस्ती देत असतील तर ते द्रव्य घेऊन चांगल्या उपयोगी लावा, जिथे धर्मकार्य असेल. ही तुमची जबाबदारी आहे आता. म्हणजे जर का इकडून तिकडून असं अचानक द्रव्य आपल्या पदरी पडतच आहे, मग त्या द्रव्याचा योग्य उपयोग लावून ते योग्य ठिकाणी त्याचा विनियोग करा असं सांगितल्या जात असतं. आणि म्हणून अनेक अधिकरणं जे आहेत ते परस्परे तुम्हाला आम्हाला न कळू देता त्यांच्या क्रिया सुरू असतात. आम्हाला फक्त त्यांचं पूजन दिसतं, त्यांच्याकडे आलेलं द्रव्य दिसतं, परंतु ते द्रव्य कुठे उपयोगी लावतात हे तुम्हाला माहिती आहे का? आता तुम्ही म्हणाल आम्ही तर कधीच ऐकलं नाही, तर ते सांगण्याची गोष्ट नाही आहे. जर का मी क्रिया करतो तर मी सगळ्यांना सांगत बसू का? माझ्यासारखा माणूस तर सांगेल सुद्धा प्रसिद्धीसाठी, परंतु अधिकरण व्यक्ती जे आहेत ते क्रिया करतात आणि ते कोणाला सांगतही नाहीत की इथे इथे क्रिया झाली. त्यांचे विशिष्ट 2-4 लोक असतात, ते बरोबर त्या क्रिया करून येत असतात. आणि म्हणून त्यांचं जरी पूजन होत असेल आणि ते जरी पूजन घेत असतील तर याचं तुम्हाला काही त्यातनं दोष घेण्याचं तुम्हाला काहीच कारण नाही आहे. तुम्ही उलट त्याच्यातनं गुणच घेतला पाहिजे की बाबा यातनं जर का उद्या चालून तुम्ही अनुसरणार असाल तर मग तुम्ही याबाबत काय बोलायचं ते बोलू शकता, परंतु जो व्यक्ती अनुसरणार आहे तो सुद्धा या बाबतीत कुठलाही दोष घेणार नाही, कोणाचाही दोष घेणार नाही. आणि म्हणून त्यांचं जरी पूजन होत असेल तरी सुद्धा त्यातनं आपण दोष घ्यायचा नाही. आणि कुठल्याही प्रकारची वाच्यता बडबड करू नका. स्वामींनी सांगितलं ओठांतरा निघाले ते देशांतरा जाय, तुमचा दोष कुठल्या कुठे जाईल. अनेकांना तुम्ही जर का कखाई होण्याला निमित्त ठरत असाल, पक्व अपक्व कखाई होण्याला निमित्त ठरत असाल तर ते चांगलं नाही. जीवाचे दोष इथे सांगू नका असं देवांनी स्वतः सांगितलेलं आहे. मग तुम्ही का ह्यांना त्यांना त्याचे ह्याचे दोष सांगत राहता? माझं म्हणणं आहे की तुम्ही तुमचा वेळ उपयोगी लावा, तुमचं स्मरण चालू ठेवा. तुमचं स्मरण होण्यासाठी तुम्हाला अंतःकरण शुद्ध ठेवावं लागतं आणि ते अंतःकरण शुद्ध ठेवण्यासाठी तुम्हाला मानसिक वाचिक दोष घडू द्यायचे नसतात. मुंगीचं सुद्धा वैरत्व चिंतायचं नाही, तिथे आपण आपल्याच साधकांचं वैरत्व चिंतितो, तर असं होता कामा नये. वासनिक वर्गाने ज्ञान घेताना अतिशय सावधगिरीने घ्यावं आणि त्याचा उपयोग करा. तुम्ही स्वतः आचरण करा. स्वतः जर का तुम्हाला वाटत असेल की हे चुकीचे वागतात तर तुम्ही स्वतः दीक्षा घ्या, अनुसरण घ्या, स्वतः आचरण करा नित्य निमित्त विधींचं आणि स्वतः आदर्श निर्माण करा की आम्ही सुद्धा म्हटलो पाहिजे की बघा वासनिक वेशातनं येऊन ही व्यक्ती एवढे आचरणशील झालेली आहे.
आणि म्हणून यातनं आपली जी साधना आहे ती मोक्षाकडे जाण्याची आहे. याचे त्याचे दोष काढून ते इतरांना सांगत बसण्याचा अविधी स्वतःला लावून घेऊ नका, अन्यवार्ता करू नका. करायची झाली तर धर्मवार्ता करा. मी जर का चुकीचा वागत असेल तर त्याच्याबद्दल बोलून तुम्हाला काही लाभ आहे का? त्याच्या बाबतीमध्ये काहीच लाभ नाही. म्हणून याची दक्षता घ्या आणि आमच्या स्वामींनी जे ज्ञान मोचक सांगितलं, दास्यमोचक सांगितलेलं आहे, त्या दोन्ही वचनांचा उपयोग आपण आपल्या जीवनामध्ये करायचा आहे. दंडवत प्रणाम.